नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत समाधानजी लोखंडे सर, यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कारण की सध्या पंढरपूर शहरामध्ये नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात चालू आहे. या पार्श्वभूमीवर प्रचाराचा शुभारंभानंतर आता तीर्थक्षेत्र विकास आघाडी आणि भाजपमध्ये आरोप प्रत्यारोपाने वातावरण ढवळून निघाले आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण उपनगराचा आढावा घेण्यासाठी त्यांच्याकडे आलो आहोत. प्रभाग क्रमांक अकरा असेल किंवा बारा असेल, या दोन्ही प्रभागामध्ये कशा प्रकारचं राजकीय वातावरण चालू आहे यांच्याशी आपण संवाद साधून विचारणार आहोत की कारण की त्यांनी मागील वेळी स्वतः ही पंचवार्षिक निवडणूक लढवली होती, त्यांना देखील अनुभव आहे नगरपालिका निवडणुकीचा. सर, काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने आता पंढरपूर नगरपालिकेची रणधुमाळी चालू आहे, काय वाटतंय?
आता पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक जी आहे ती प्रस्थापित विरुद्ध जनसामान्य अशा पद्धतीची निवडणूक आहे आणि भाजपच्या माध्यमातून जे आहे ते जे पैसा ज्याच्याकडं आहे त्यांनाच उमेदवारी दिलेली आहे आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना उमेदवारी दिलेली आहे. गेल्या दोन हजार सोळाच्या वेळेला स्वर्गीय भारत नाना भालके यांनी एक मी रिक्षाचालक असतानासुद्धा माझ्यावर अशी उमेदवारी माझ्याकडे दिली होती आणि अशा बऱ्याच जी सामान्य कुटुंबातून वर आलेले आहेत त्यांना नेतृत्व करण्याची संधी भालके कुटुंबाने वेळोवेळी दिलेली आहे आणि त्याचाच प्रत्यय ह्या निवडणुकीमध्ये तुम्हाला दिसून येणार आहे.
आता तुम्ही सांगितलं की स्वर्गीय भारत नाना भालकेंनी अनेक कार्यकर्ते घडवले, तुम्ही रिक्षावाला असताना सुद्धा तुम्हाला उमेदवारी दिली. त्याचप्रमाणे आता तुमच्या प्रभाग अकरामध्ये आरती बनसोडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे, कशा प्रकारे पाहताय?
खरं तर ती उमेदवारी मलाच भारत नाना भगीरथ दादांनी दिली होती, पण मला काय कारणास्तव ती उमेदवारी अर्ज मागे घ्यावा लागला आणि ज्या वेळेला माझा उमेदवारी अर्ज होता त्यावेळेला आमचे एक सामाजिक कार्यकर्ते दीपक बनसोडे यांनी मला सपोर्ट केला होता की तुमची उमेदवारी अर्ज जर असेल तर माझी माघार असणार आहे, तुमच्यासोबत मी खांद्याला खांदा लावून काम करणार आहे. त्याच बेसवर एक समाजातील जवळचा एक कार्यकर्ता सामाजिक कार्यामध्ये नेहमी अग्रेसर असणारा म्हणून मी त्या आरती बनसोडेच्या पाठीमागं जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
त्यांच्या विरुद्ध प्रस्थापित ढवळे सर आहेत अशी चर्चा चालू आहे. ढवळे सरांचं राजकारण पाहिलं तर एक प्रबळ असल्याचं बोललं जातं, त्यांच्यापुढे निभाव लागणार नाही अशी देखील चर्चा आहे. मग तुम्ही निवडणूक लढवले, काय वाटतं नेमकं त्यांच्या विरुद्ध?
आव्हान वगैरे किंवा निभाव वगैरे असं काय नाही आहे. त्यांचं राशन दुकान सरकारी आहे आणि राशन दुकानाच्या माध्यमातून त्यांनी गोरगरीब जनतेला आधी धान्य द्यावं ना, मग निवडणुका लढवाव्यात.
आता त्यांनी भाषण देण्याची गरज नाही, महत्त्वाचं राशन दिलं पाहिजे.
मग तुम्हाला असं म्हणायचं
अनेक असे लोक आहेत त्यांचं कार्ड ऑनलाईन केलेलं नाही, त्यांना दाखले दिले जात नाहीत. घरात जरी असले तर त्यांच्या मॅडम येऊन बाहेर सांगतात की बाबा सर बाहेर गेलेले आहेत. अशा अनेक तक्रारी सरांच्या बाबतीत आहेत आणि त्यांच्यावर मतदारांचा रोष आहे आणि ते दोन तारखेला मताच्या स्वरूपातनं त्यांनी व्यक्त करणार आहेत. आम्ही प्रत्येक मतदारांच्या घरोघरी गेल्यानंतर आमच्या लक्षात एवढं आलं की तुम्ही फक्त लढत राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे आणि आम्हाला मताच्या रूप स्वरूपात ते आशीर्वाद निश्चित देतील.
मग ते तर म्हणतात ही निवडणूक एकतर्फी आहे, समाज सामाजिक कार्याच्या जोरावर मी निवडून येईल.
सामाजिक काम त्यांचं एक दाखवावं त्यांनी. कुठं त्यांनी एखादी मुरमाची पाटी जर ह्या वार्डामध्ये टाकली असेल तर आम्ही बनसुडेच्या बनसुडे ताईला विनंती करतो ना माघारी घ्यावी म्हणून, आम्ही त्यांना सपोर्ट करतो. त्यांनी एक काम आम्हाला सामाजिक काम दाखवावं.
एकतर्फी निवडणूक आहे असं त्यांच्याकडनं बोललं जातं.
एकतर्फी निवडणूक आहे तर मग तुम्ही हात जोडत मतं मागताय कशाला? मागू नका ना, प्रचारच तुम्ही करू नका, निवांत घरी बसून राहा. प्रचार कशाला करताय तुम्ही?
त्यांचं मत असं आहे की आम्ही जिंकलोय, फक्त आम्हाला मताधिक्य वाढवण्यासाठी आम्ही प्रचार करतोय असं देखील त्यांचं.
त्यांनी गेल्या वेळेला बाराशे पासष्ट बाराशे पासष्ट दोन उमेदवारांमध्ये झालं होतं आणि दैव बघा कसं असतंय, त्यांची चिठ्ठीसुद्धा त्यावेळेला निघाली नाही. तर त्यांचं मत असं आहे की बाबा मला ती चिठ्ठीचा जी डाग आहे तो पुसून काढायचा आहे. पण आता माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी दीडशे दीड हजार प्लसच्या मतानं पराभव त्यांचा होणार आहे, जनतेने ठरवले.
ज्या पद्धतीने तुम्ही आता म्हणालात की रेशनच्या दुकानामधनं माल द्यायला लोकांना नागरिकांना हे केले, ते कुठेतरी नाराजीचा फटका त्यांना बसू शकतो.
शंभर टक्के त्यांना नाराजीचा फटका बसणार आहे आणि ती मतदार त्यांना दाखवून देतील त्यांची जागा.
यामध्ये
पैशाचा जोर आणि नाचणारा मोर ही तीन तारखेला तुम्हाला दिसून येणार आहे.
यामध्ये काहीतरी काही भ्रष्टाचार वगैरे तुम्हाला आतापर्यंत दिसून आला एक समाजसेवक म्हणून?
समाजसेवक म्हणून स्वतः मी उमेदवारी त्यांच्या विरोधात लढवलेली आहे ना दोन हजार सोळाला. त्याच्यानंतर माझं स्वतःचं रेशन कार्ड अजून त्यांनी ऑनलाईन केलेलं नाही किंवा नोंदवून घेतलेलं नाही. ह्याच्यापेक्षा वेगळं काय असू शकतं?
म्हणजे कुठेतरी विरोधक असल्यामुळे तुम्हाला टाळलं जातंय,
माझ्यासारख्या जर कार्य टाळलं जाते. शंभर टक्के मी विरोधक असल्यामुळं त्यांनी मला टाळलेलं आहे. आणि माझ्यासारखे अनेक लोक आहेत जे नोकरदार वर्ग आहे त्यांना एक मताच्या उद्देशानं त्यांनी दार रेशनच्या ह्याच्यामध्ये घेतलेला आहे ना, असा विषय आहे.
तुम्हाला आव्हान वगैरे वाटत नाही काय?
आव्हान वगैरे काय नाही. मतदार बंधू सर्वजण सुज्ञ आहेत, त्यांना चांगलं वाईट कळतं, सगळं पैशावरच होतं असं काय नाही. सर्वांच्या सुखात दुःखात आपण सहभागी व्हायला लागतं. ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या माध्यमातून आजपर्यंत झालेल्या नाहीत. ठराविक घरांसाठीच त्यांनी येतात आणि कधी कधी पाच पाच वर्ष त्यांनी इकडे फिरकलेले पण नाहीत. ही निवडणूक जी लागलेली आहे ती नऊ वर्षानं माझ्या माहितीप्रमाणे लागलेली आहे. त्यांचं सामाजिक एखादं काम दाखवावं. आरतीताईला माझी विनंती आहे की आम्ही माघारी घेतो.
पण ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे असं तुम्हाला वाटतंय का? आता तुम्ही ज्या पद्धतीने
शंभर टक्के सर्वसामान्य कुटुंबात असणारी आरतीताई बनसोडे शिकलेली आहे, गल्लीतली उमेदवार आहे, गल्लीतल्या सर्व लोकांनी, समाजातल्या सर्व लोकांनी ठरवलेलं आहे. आपण आज राशनच्या माध्यमातून त्यांच्या घरी गेल्यानंतर आपल्याला नाही म्हणून धिक्कारलं जातं, तर आज आपण त्यांना नगरसेवक करून काय अपेक्षा ठेवायची त्यांच्याकडून, असा रोष आमच्यामध्ये आहे, लोकांमध्ये आहे. तर त्याचा फटका शंभर टक्के त्यांना बसणार आहे.
एक युवा युवा पिढी पुढे येते, युवा ताई पुढे येते, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला अभिमान आहे, युवा वर्ग शंभर टक्के राजकारणामध्ये यावा आणि युवकांना त्यांनी संधी द्यायला पाहिजे. खरं तर ते सरकारी नोकरदार आहेत, त्यांच्याकडं सरकारी राशन दुकान आहे, आता त्यांना पेन्सिल वगैरे चालू असणार आहे. त्यांनी समाजाला सपोर्ट करून समाजातला एखादा कार्यकर्ता सर्वसामान्य उचलून त्याच्या डोक्यावर हात ठेवायला पाहिजे. त्यांनी ह्या गोष्टी करू नये, मार्गदर्शन असं मार्गदर्शक म्हणून राहावं.
मग आता सर, या प्रस्थापितांच्या विरोधात तुम्ही काही सर्व एकीचे बळ वगैरे दाखवणार आहात?
शंभर टक्के आम्ही विहारामध्ये, आमच्या बुद्ध विहारामध्ये आम्ही बैठक लावली होती समाजाची. समाजाने आम्हाला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद दिलेला आहे आणि समाजातनं उमेदवारी आहे ना आरती बनसोडेची.
भालके कुटुंबाने विश्वास दाखवलाय, मग ते सार्थ करण्यासाठी तुम्ही एक स्वतः त्यांचे कॅन्डिडेट होता, उमेदवार होता, मग यासाठी तुमचे कितपत प्रयत्न राहतील?
शंभर टक्के आम्ही प्रत्येकाच्या दारात जाऊन मी स्वतः उमेदवार आहे म्हणून हात जोडतोय, सर्वांना सांगतोय कशासाठी मतदान आरतीला करायचं आहे आणि कशा पद्धतीने निवडणूक आपल्याला ही प्रस्थापितांच्या विरोधाची जी आहे ती लढून दाखवायची आहे.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच रेशन दुकानातून सुरू झालेला हा प्रवास आणि आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी एक विकासाचं काम केलं नाही, पाठीवर मुरुम जरी टाकलेला असेल तर आम्ही आरतीताईंना माघार घेऊ असं चॅलेंजच त्यांनी सोलापूर व्हायरल चॅनलच्या माध्यमातून दिले. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.